नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. चिपरी येथील संदेश शेळके याच्या खून प्रकरणी तीन जणांच्या मुसक्या जयसिंगपूर पोलिसांनी आवळल्या. पाहूया सविस्तर बातमीपत्र. चिपरी तालुका शिरोळ येथे बुधवारी बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळच्या सीसीटीव्ही फुटेजच्या मार्फत व गोपनीय बातमीदाराच्या मार्फत अवघ्या सहा तासामध्ये तीन संशयित आरोपींना कर्नाटक राज्यातील चिक्कोडी येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. संदेश लक्ष्मण शेळके याच्या खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने संशयित आरोपी युवराज रावसाहेब माळी वयवर्षे तीस आणि गणेश संभाजी माळी वयवर्षे पंचवीस, दोघे राहणार चिपरी आणि सूरज बाबासाहेब ढाले वयवर्षे तीस, मुळगाव खोची, तालुका हातकणंगले या तिघांना जेरबंद केले आहे. त्यांच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता प्रथमतः या तिघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी विश्वासात घेऊन खाक्या दाखवली असता अशी माहिती समोर आली की या खून प्रकरणातील संशयित आरोपी युवराज माळी यांनी सांगितले की संदेश लक्ष्मण शेळके यांची सख्खी बहीण हिने युवराजच्या आईबद्दल अपशब्द बोलले होते. त्याचा राग मनात धरून संदेश शेळके याचा चिपरी फाटा येथून लिफ्ट मागणीचा बहाणा करून चिपरी गावी जाणाऱ्या रोडवर आणून त्याचा काटा काढला आहे. त्याच्यावर तीक्ष्ण कोयत्यासारख्या हत्याराने वार करून त्याचा निर्घृणपणे खून केला आहे. खून झाल्यानंतर संशयित आरोपी हे सूरज व गणेश यांच्या मदतीने मोटरसायकलवरून चिक्कोडी राज्य कर्नाटक येथे पळून गेले असल्याची माहिती त्यांनी समोर दिली आहे. तिन्ही संशयित आरोपींना येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कोल्हापूर योगेश कुमार गुप्ता, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सपोनी दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर आंबुडकर यांच्यासह गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी आणि जावेद पठाण, निलेश मांजरे, रुपेश कोळी यांनी केली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी फिर्यादी भगवान अण्णा शेळके वयवर सत्तेचाळीस, राणा चिपरी यांनी फिर्याद दिली असून तिन्ही संशयित आरोपीच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.